नमस्कार. जर तुम्ही जॉब करत असाल तर चांगले प्रमोशन मिळणं अशी इच्छा असते. जर तुम्हाला असं वाटत असेल की तुमचा बिझनेस रॉकेटच्या स्पीडने पुढे जावे असे वाटत असेल तर नफा होणे अगदीच संभव आहे. वास्तुशास्त्रात याचा उपाय देखील सांगण्यात आलेला आहे. ज्योतिषशास्त्रानुसार जीवनात सुख समृद्धी मिळवण्यासाठी घरामध्ये पांढऱ्या घोड्याचे चित्र लावावे. या घोड्याची संख्या किती असावी आणि घराच्या कोणत्या दिशेला हे चित्र लावावे हे जाणून घेऊया. घोड्याचा रंग कसा असावा? घरामध्ये घोड्याचे चित्र लावायचे असतील तर त्याचा रंग पांढरा असावा हे लक्षात ठेवा. पांढरा रंग सकारात्मक ऊर्जेचे प्रतीक आहे. त्यामुळे पांढऱ्या घोड्याचे छायाचित्र पोस्ट केल्याने घर आणि कार्यालयातील नकारात्मक ऊर्जा दूर होते. त्यामुळे नोकरी व्यवसायात प्रगतीची शक्यता बळकट होते. चित्रात किती घोडे दिसले पाहिजे? घर किंवा ऑफिसमध्ये दाखवल्या जाणाऱ्या घोड्याच्या चित्रात किती घोडे असावेत हाही मोठा प्रश्न आहे. जर याचं उत्तर जाणून घ्या. अशा कोणत्याही चित्रात 7 घोडे असावे आणि त्या सातीचे चेहरे स्पष्टपणे दिसायला हवे. ते घोडे आनंदी आणि आनंदी अवस्थेतच धावताना दिसले पाहिजे. यापैकी कोणत्याही घोड्याला लगाम बांधू नये. घोड्याचे चित्र कोणत्या दिशेला लावायचे? घरामध्ये पांढऱ्या घोड्याचे चित्र लावायचे असेल तर त्यासाठी पूर्व दिशा उत्तम मानली जाते. असे केल्याने मान सन्मान वाढवायची, करिअरमध्ये प्रगती होण्याची शक्यता असते असे म्हणतात. जर तुम्ही हॉलमध्ये स्थापित करण्याचा विचार करत असाल तर ते दक्षिण दिशेला स्थापित करणे योग्य आहे. प्रमोशन मिळण्यासाठी घराच्या उत्तर दिशेला घोड्याचे चित्र लावणे शुभ मानले जाते. कार्यालयात कुठे ठेवणे शुभ? ऑफिसमध्ये पांढऱ्या घोड्याचे चित्र लावायचे असेल तर दक्षिण दिशा उत्तम मानली जाते. चित्र लावताना हे लक्षात ठेवा की धावणारे घोडे आपल्याला कार्यालयाच्या आतील बाजूस असले पाहिजे. काही कारणास्तव तुमच्या घरामध्ये किंवा ऑफिसमध्ये पांढऱ्या घोड्याचे चित्र लावता येत नसेल तर घराच्या मुख्य गेटजवळ घोड्याची मूर्ती ठेवा. या घोड्याचा चेहरा घराबाहेर दिसत असावा. असे केल्याने सर्व प्रलंबित कामे पूर्ण होऊ लागतात. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.